आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. पेंशन धारकांसाठी, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी, महत्त्वाची, अत्यंत आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. पेंशनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना आठवा वेतन आयोगाचा लाभ मिळणार नाही या संदर्भातलं एक वृत्त समोर आलेलं होतं आणि त्यामुळे पेन्शनधारकांच्या, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला होता आणि त्याच अनुषंगानं बरेच प्रश्न, बऱ्याच कमेंट आमच्या यूट्यूब चॅनलला प्राप्त होत होत्या आणि त्यामुळे या संदर्भातली एक अत्यंत महत्त्वाची अपडेट देणारा आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आहे. काय संपूर्ण व्हिडिओ आहे त्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नियमित मिळत राहतील. 1 जानेवारी 2016 पासनं सर्व कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू झाला होता. आता 1 जानेवारी 2026 पासनं आठवा वेतन आयोग लागू होणार आहे आणि या संदर्भातली घोषणा जानेवारी महिन्यामध्ये करण्यात आलेली आहे. परंतु मागील महिन्यामध्ये एक वृत्त व्हायरल झालेलं होतं, ज्यामध्ये असं सांगण्यात आलेलं होतं की 1 जानेवारी 2026 पूर्वी जे सरकारी कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांना आठवा वेतन आयोगाचा लाभ मिळणार नाही आणि त्यामुळे निश्चितच राज्यातील हजारो लाखो देशातील पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांच्यामध्ये मनामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालेलं होतं आणि त्याच अनुषंगानं राज्यसभेमध्ये केंद्राच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन या प्रश्नाचं उत्तर देताना किंवा हा जो संभ्रम निर्माण झालेला होता तो दूर करण्यासाठी त्यांनी स्टेटमेंट हे राज्यसभेमध्ये दिलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी असं स्पष्ट नमूद करण्यात केलेलं आहे की असा कोणताही भेदभाव सेवानिवृत्त पेन्शनधारकांसोबत, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसोबत होणार नाही. म्हणजे ज्या पद्धतीनं पेन्शनधारकांना सातवा वेतन आयोगाचा लाभ मिळाला त्याच पद्धतीनं पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना येत्या काळामध्ये आठवा वेतन आयोगाचा सुद्धा लाभ दिला जाणार आहे. पेन्शनधारकांसोबत, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांसोबत आणि सरकारी कर्मचाऱ्यांसोबत असा कोणताही भेदभाव हा आठवा वेतन आयोगामध्ये सुद्धा होणार नाही. त्यामुळे पेन्शनधारकांना, कुटुंब निवृत्ती वेतनधारकांना आठवा वेतन आयोगाचा लाभ मिळणार नाही. हा जो संभ्रम निर्माण झालेला होता तो संभ्रम आता दूर करण्यात आलेला आहे. याचा अर्थ असा की सर्व राज्य सरकारी कर्मचारी, पेन्शनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक या सर्वांना 1 जानेवारी 2026 पासनं आठवा वेतन आयोगाचा लाभ मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच आपल्या मनामध्ये किंवा आपल्याला जर या संदर्भातली काही भीती वाटत असेल तर निश्चितच ती भीती आपल्याला दूर करावी लागणार आहे, कारण की असा कोणताही निर्णय हा केंद्र सरकारच्या वतीनं किंवा राज्य सरकारच्या वतीनं घेण्यात आलेला नाही. त्यामुळे हे जे काही वृत्त होतं ज्यामध्ये असा दावा करण्यात आलेला होता ते निश्चितच खोटं आहे असं आपल्याला म्हणता येणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. काय अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.